त्यांच्या ह्या रंगमहालामधील ह्या वाड्यामध्ये जेव्हा आपण आलो आणि या बारवाची परिस्थिती बघता आज या बारवाला कमीत कमी जवळपास दोनशे ते अडीचशे वर्षाचा काळ गेलेला आहे आणि अडीचशे वर्षाच्या काळानंतरही ह्या बारवाची रूपरेषा, बांधकाम व्यवस्था आजही तशीच बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे एवढ्या वर्षानंतरही बारवाचं पाणी हे आपल्याला आजही बघायला मिळतं. याच्या संरचनेमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. थोडीशी स्वच्छतेचा अभाव आपल्याला जरूर दिसेल, कारण पुरातत्व विभागाच्या ताब्यात असल्या कारणाने येथे इतरांचा प्रवेश वर्जित आहे. पण तरीही बारवाची सुस्थिती आणि आजची एकंदरीत परिस्थिती बघता बारव ही सुस्थितीत आहे असं म्हणायला हरकत नाही. या बारवांची आजची विशेष व्यवस्था बघितली आणि पुरातन व्यवस्था बघता या दगडांना कुठल्याही आधाराशिवाय चुन्याच्या बांधकामामध्ये केलेलं काम आणि या चुन्याच्या बांधकामाच्या परिस्थितीत सुद्धा एवढी सुंदर आखीव रेखीव वास्तू आजही बघायला मिळते, ही दुर्मिळच म्हणावी लागेल.
पूर्ण तालुक्याला.
हो हो
पूर्ण तालुक्याला बरं का, अजून खाली.
रामदास, ये ना.
हो, त्या वाहिनीवर पाय नका ठेवू हो काका. हो.